सगळ्या विकासकांना एकत्र करून पीपीपी मॉडेलवर दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचं रस्त्याचं काम करणारा Maharashtra तला एकमेव जर माणूस कोण असेल तर ते नाना भानगिरे आहे, नाना भानगिरे आहे, नाना भानगिरे आहे.
Pune Hadapsar मतदारसंघातील अंतर्गत डीपी रस्ते आणि विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा हडपसरमधील रहेजा चौक येथे Maharashtra राज्याचे उद्योग तथा मराठी भाषा कॅबिनेट मंत्री नामदार Uday Samant यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. हजारो नागरिक, मान्यवर, पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या कार्यक्रमातून शिवसेनेने मोठ्या प्रमाणावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तयारीची मोर्चेबांधणी केली आहे. या लोकार्पण प्रसंगी बोलताना माननीय नामदार Uday Samant म्हणाले की हडपसर मतदारसंघात होत असलेली ही विकास कामे ही जनतेच्या जीवनात शिवसेनेच्या माध्यमातून होणाऱ्या विकासाचेच द्योतक आहे. Maharashtra चे उपमुख्यमंत्री लोकनेते एकनाथ शिंदे यांच्या स्पष्ट दृष्टिकोनातून आणि जनतेशी असलेल्या बांधिलकीमुळेच हा वेगवान विकास शक्य झालाय.
इथं येईपर्यंत मला असं वाटत होतं की शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध झाला असेल, महानगरपालिकेनं निधी उपलब्ध करून दिला असेल, पण इथं आल्यानंतर सगळ्या विकासकांना एकत्र करून पीपीपी मॉडेलवर दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचं रस्त्याचं काम करणारा Maharashtra तला एकमेव जर माणूस कोण असेल तर ते नाना भानगिरे आहे. आता मला त्यांच्याकडनं शिकून घेतलं पाहिजे की पीपीपी मॉडेल कसं राबवतात. मी तरी येताना विचारत होतो की महानगरपालिकेनं पैसे किती दिले, शासनानं पैसे किती दिले. शासनाचा एकही पैसा न घेता आपल्या भागाचा विकास कसं करायचा असेल हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर नानाकडनं शिकलं पाहिजे. आणि आज तर या चौकात आल्यानंतर अजून एक समाधान वाटलं की ज्या ट्रॅफिक मधनं या चौकात पोहोचलो, या चौकात आल्यानंतर ट्रॅफिक पासून मुक्त करण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून नाना भानगिरेंनी केलं, म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं कौतुक करतो. कारण शेवटी कार्यकर्ता हा काम करणारा जर असेल, नेत्याचा विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत विकासाचा पोहोचवणारा असेल, तर आपल्यासारखी लोक तीन तीन तास थांबू शकतात.
डीपी रस्त्याच्या माध्यमातून हडपसर मतदारसंघातील वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी मदत होईल. प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे आणि आपण तो पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. हडपसरच्या नागरिकांसाठी Pune शहरात जाण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या या रस्त्याच्या लोकार्पणामुळे परिसरातील वाहतूक कोंडी लक्षणीय प्रमाणात कमी होणार आहे. यामुळे प्रवासाचा कालावधी कमी होऊन नागरिकांना सुरक्षित, सुगम आणि वेगवान प्रवासाचा लाभ होईल. तसेच स्थानिक व्यवसाय, शाळा, आरोग्य सुविधा आणि दैनंदिन प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या जीवनमानात मोठा बदल होणार आहे. महानगरपालिकेच्या पातळीवर ही कामे अनेक वर्ष रखडलेली होती. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या लोकाभिमुख नेतृत्वाखाली Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि प्रशासनाशी थेट समन्वय साधून घेतलेल्या पुढाकारामुळे ही कामे विक्रमी वेगाने पूर्ण झाली.
दोन वर्षात जे शक्य झाले ते वीस वर्षातही झाले नसते, असे देखील नामदार Uday Samant म्हणाले.
विकास कामं आपण या ठिकाणी मार्गी लावली आणि रस्ते बी या ठिकाणी पूर्ण केले. साहेब, हे रस्ते करीत असताना हे रस्ते पूर्ण करण्यासाठी जवळजवळ वीस वर्ष त्या रस्त्यांसाठी लागले असते, परंतु एक विजन डोळ्यासमोर ठेवून मी सर्व बिल्डरांना, शेतकऱ्यांना एकत्र आणलं आणि सर्व बिल्डरांना विनंती केली की आपण ज्यावेळी बिल्डिंग सँक्शन करतो आणि बिल्डिंग सँक्शन केल्यानंतर आपल्याला जी क्रेडिट नोट मिळते आणि त्या क्रेडिट नोटचा सर्व खर्च आपण या मतदारसंघामध्ये आणि या प्रभागासाठी केला पाहिजे. म्हणून मी मोहम्मदवाडी प्रभागामधले जवळजवळ सोळा किलोमीटरचे रस्ते त्या ठिकाणी काम चालू केलं. आज जवळजवळ पाच किलोमीटरचे रस्ते त्या ठिकाणी पीपीपी तत्वावर पूर्ण होत्यात आणि Pune शहरातला पहिला रस्ता सिद्धिविनायक मंदिर पासून तर कडनगर चौकापर्यंत होणारा रस्ता Pune महानगरपालिकेमध्ये पीपीपी तत्वावर पूर्ण झालेला हा पहिला रस्ता आपल्या या प्रभाग क्रमांक सव्वीस मधील माझ्यावाडीमधला आहे. अनेक रस्ते, मग इतिहासकालीन पालखी रस्ता असेल, त्याचबरोबर तरवस्ती कृष्णानगर रस्ता असेल, आपण ज्या चौकामध्ये आता कार्यक्रम करतोय हा तीस मीटरचा रस्ता जवळजवळ Hadapsar मध्ये लोहिया उद्यानपर्यंत निघतोय. त्याला जवळजवळ पंच्याहत्तर कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर केला आणि ऐंशी टक्के काम त्याचं पूर्ण झालेलं आहे.
या लोकार्पण सोहळ्यात Shivsena जिल्हाप्रमुख उल्हास भाऊ तुपे, उद्योजक बाळासाहेब भानगिरे, स्वीकृत नगरसेवक राकेश झांबरे, स्वीकृत नगरसेविका स्वाती टकले, उपजिल्हाप्रमुख अमर घुले, vidhansabha समन्वयक अभिमन्यू भानगिरे, विभाग प्रमुख सचिन नाना तरवडे, सचिन भानगिरे, सिद्धांत भानगिरे, अनिकेत जावळकर, युवा सेना महानगर प्रमुख राजेश पळसकर, उपशहर प्रमुख सुनील जाधव, लक्ष्मण आरडे, आनंद गोयल, नितीन पवार, संजय डोंगरे, संतोष लांडगे, विकी माने, दत्ता खवळे, सुधीर कुरुमकर, पंकज कोंद्रे, शक्तिप्रधान गिरीश जयवल, भूषण वरपे, सुदर्शना त्रिगुणाईत, सारिका पवार, श्रुती नाझीरकर, श्रद्धा शिंदे, सुरेखा पाटील, सोनाली लांडगे यांच्यासह हडपसर मतदारसंघातील पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम दरम्यान घोषणाबाजी, टाळ्यांचा कडकडाट आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे संपूर्ण वातावरण भारावून गेले होते. या सोहळ्याच्या माध्यमातून हडपसर मतदारसंघात पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेने तयारी सुरू केल्याचं दिसून आलंय. स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले N A plots, P M R D A मंजुरीसह स्वतंत्र सातबारा दस्त, कलेक्टर एन ए ऑर्डर, तीस फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.